नमस्कार मित्र मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी झटपट तयार होणारे कुरकुरीत रव्याचे अप्पे. बाहेरून क्रिस्पी, आतून एकदम मऊ, जाळीदार. चला तर मग साहित्य आणि कृती पाहूया. 2 चमचे तांदळाचे पीठ, अर्धी वाटी तेल, 1 वाटी रवा, 1 वाटी दही, अर्धी वाटी सुकं खोबरं, चवीपुरतं मीठ आणि 8 ते 10 फुटाणे, 4 हिरवी मिरची, 1 आल्याचा तुकडा, कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा 1 मीडियम आकारचा आणि उडदाची डाळ 1/4 वाटी. उडदाची डाळ मी स्वच्छ निवडून धुवून घेतली आहे आणि ती 2 तास अशी भिजत घातली आहे. तुम्ही पाहू शकता. हिला मी 2 तास आधीच भिजत ठेवली होती. एक बाऊल घेतलं आहे, त्याच्यात आपल्याला दही घालायचं आहे. आता ते दही आपल्याला फेटायचं आहे छान व्यवस्थित. त्याच्यात थोडं पाणी घालायचं आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. शक्यतो आंबटच घ्या. आपली उडदाची डाळ एकदम मस्त फुगली आहे व्यवस्थित. आता याच्यातलं आपलं पाणी काढून घ्यायचं आहे. एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. उडदाच्या डाळीचं पाणी आपण पूर्ण काढून घेतलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरमधून बारीक पेस्ट करायची याची. तुम्ही बघू शकता उडदाच्या डाळीचं वाटण बघा, असं एवढं पातळ पाहिजे, बारीक. उडदाची डाळ पूर्ण आपण बारीक केली आहे. अशीच करायची, जास्त जाडसर ठेवायची नाही. आता आपल्या ह्या मिश्रणमध्ये आपल्याला हा जाडसर रवा घालायचा आहे. हा रवा मी निवडून घेतला आहे आणि त्याच्यात घालूया. आता त्याच्यात आपल्याला उडदाच्या डाळीचं पीठ घालायचं. 1 चमचा तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने कुरकुरीत होतात. चवीपुरतं मीठ. हे बॅटर चांगलं हलवून घेऊया आपण. इडलीचं पीठ कसं असतं तसं. आपलं बॅटर चांगलं तयार झालंय. याच्यावरती आपण झाकण ठेवू 1 ताससाठी. मिक्सरचं भांडं घेतलंय, हे सुकं खोबरं घेतलंय मी, अर्धी वाटी खिसून घेतलंय.
10 फुटाणे घेतले, एक आल्याचा तुकडा, 2 हिरवी मिरची कमी जास्त तिखट, कढीपत्ता. ही कोथिंबीर मी धुवून घेतली आहे आणि त्याचे दांडे पण घेतले आणि डेट पण. आणि 2 चमचे मी 1 वाटी दही घेतलं आहे ना, त्याच्यातलंच 2 चमचे मी दही बाजूला ठेवलं होतं. त्यांनी चव छान लागते. थोडं पाणी घालू आणि याची चटणी करूया जाडसर. तुम्ही बघू शकता आपली खोबऱ्याची चटणी किती छान झाली आहे, टेक्स्चर पण छान झाले. आता एका बाउलमध्ये आपण काढूया. एक भांडं घेतलं आहे मी, आता याच्यात आपल्याला चटणी काढायची आहे. चवीपुरतं मीठ. आपण गॅसवर कढई ठेवली आहे, मीडियम गॅस करणार आहे. आपली कढई तापली आहे, आपल्याला तेल घालायचं आहे त्याच्यात. आपलं तेल तापलं आहे, 1 चमचा जिरा घालूया आपण. जिऱ्याचा रंग बदलला, ब्राऊन कलर आला आहे. आता कढीपत्ता घालूया आणि 1 चमचा उडदाची डाळ. उडदाच्या डाळीला गोल्डन रंग यायला पाहिजे, असं छान गोल्डन रंग आला आहे छानपैकी. आता आपण गॅस बंद करूया. आपले 1 तास झाले, आता आपण झाकण काढू. आपलं आप्याचं पीठ असं फुगलंय छान मस्त, तुम्ही बघू शकता छान झालंय. कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो घालूया 1 वाटी. कोथिंबीर घेतली आहे धुवून स्वच्छ आणि चिरून घेतली आहे. थोडं पुन्हा मीठ घालूया आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतली मी, ती घालूया आणि एकसारखं हलवून घेऊया. ते आपण फोडणी केली होती ती घालूया याच्यात. आप्पे खाताना दातामध्ये उडदाची डाळ छान लागते. हे झालं आपलं बॅटर आप्याचं. दिसायला पण सुंदर दिसतंय आणि रंग पण छान आलाय. गॅसवर आप्पे पात्र घेतलंय मी, आपण गॅस चालू करूया. आता आपल्याला तेल घालायचंय.
आणि चारी बाजूनी लावून घ्यायचं आहे ब्रशच्या साहाय्याने किंवा मग चमच्याने. आप्याचं पीठ घालूया. मीडियम गॅस करू आणि झाकण ठेवूया. आपले झाले 2 मिनिटं, आपण झाकण काढूया. आता हे कसे पटापट निघतात ते बघा, रंग पण छान आलाय. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
तो स्ट्रीटला काय लागलं?
तुम्ही बघू शकता दोन्ही साईडनी आपले छान भाजून झाले गोल्डन कलर. आता पुन्हा आपण तेल घालूया, एकदा पीठ घालूया त्याच्यात. आपले 4 मिनिटं झाले, तुम्ही बघू शकता. थोडं तेल घालूया, म्हणजे चारी बाजूनी चारी ज्या आप्याच्या कडा आहे त्या पटकन निघतील. आपली एक बाजू छान झाली आहे, एकदम मस्त, रंग पण छान आला आहे तिचा आप्याचा. एक बाजू आपली खरपूस भाजून झाली आहे. आता आपण दुसरी बाजू घेतली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे आप्पे करून घ्यायचे. गरमागरम आणि टम्म फुगलेले रव्याचे आप्पे तयार आहे. हे आप्पे तुम्ही सुक्या खोबऱ्या चटणीसोबत पण छान लागतात आणि टमाटे सॉससोबत पण खाऊ शकतात. तुम्ही बघू शकता आपल्या आप्याचा रंग खूप छान आला आहे, एकदम मस्त. आतमध्ये पण शिजले आहे चांगले, रंग पण छान आला आहे, लालसर क्रिस्पी आहे, भारी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसह. धन्यवाद.